Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरी घरात मनी प्लांट कोठे ठेवावे, घरात सुख समृद्धी आणि धनाचे आगमन होते. चला तर बघूयात. आज आपण बघणार आहोत की मनी प्लांट बद्दल माहिती, ते की आपण लहानपणापासून बघत आलेलो आहोत. त्याला आपण धन देणारे मनी प्लांट सुद्धा असे म्हणतो. असे पण आहे की कोणाच्या घरात सुद्धा खूप सारे मनी प्लांट लागतात, पण त्याची आर्थिक स्थिती सुधरत नाही, कारण की खूप खूप सारे मनी प्लांट तुम्हाला रिझल्ट न देतील, पण तुम्ही त्यांच्या त्याचा तिची योग्य दिशेला थोडे सुद्धा लावला तर ते रिझल्ट देईल. मनी प्लांट खूप छान आहे, पण तिला पण तिला वास्तुशास्त्रानुसार कोणती दिशा कोणत्या दिशेत ठेवणं उत्तम असते बघू. आज आपण आज आपण बघणार आहोत की मनी प्लांट कोठे लावावे व कोठे कोठू कोठे लावणे. सगळ्यात अगोदर मनी प्लांट हे तुम्ही दुसऱ्यांच्या घरातून चोरून चोरून लावावे तरच ते खूप छान रिझल्ट देते. चोरी करणे ही चांगली गोष्ट नाही, परंतु हा प्लांट जर ज्यांच्या घरात सुख समृद्धी आहे त्यांच्या घरून घेऊन या. म्हणजे जे लोक धार्मिक आहेत किंवा ज्यांच्या घरात पूजापाठ होते होत असते, खूप छान तुम्हाला हे रिझल्ट येईल. म्हणजे ज्या घरात पूजापाठ होती, धार्मिक लोक आहेत, तिथून आणले तर तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. आता आपण बघणार आहोत की आपल्याला कोणत्या दिशेला लावायचं आहे मनी प्लांट. ती दिशा आहे दक्षिण पूर्व. दक्षिण पूर्ण कॉर्नरला कॉर्नरला लावा किंवा तुमच्या लिव्हिंग रूममध्ये लावा आणि मनी प्लांट हे घरातच लावा, तुम्हाला उत्तम रिझल्ट मिळेल. मनी प्लांटचे हिरवे पाने हे असे मानले जाते की ते तुम्हाला पैशाला आकर्षित करते, सुख समृद्धी दाखवते. तसेच तुम्ही मनी प्लांट लावला तर त्याला खाली जमिनीवर पसरू देऊ नका. तुम्ही जेव्हा पण मनी प्लांट लावाल तर त्याला वरच्या दिशेला वरच्या दिशेला म्हणजे आता तुम्ही कुंडीत लावा, कुठेही लावा, खाली असं पसरू देऊ नका, वरच्या दिशेवरती तिला जाऊ द्या, कारण की आपल्या धनाची वाढ करायची आहे. आता म्हणजे खाली पसरलं की धनाचा नाश होते, म्हणून वरत्या दिशेला जेवढं ते मनी प्लांट वरती जाईल तेवढं तुमच्या घरात उन्नती होईल. आता दक्षिण पूर्व कॉर्नर कॉर्नर तर ते सुख समृद्धी देणारा कॉर्नर आहे. म्हणजे त्या कॉर्नरला कशाला लावायचं, ती सुख समृद्धी देणा देणारा कॉर्नर आहे. मनी प्लांट हा एक असा प्लांट आहे की तो आपल्या नात्यात सुद्धा खूप छान, आपलं नातं जरी खराब झालं तरी आपल्या नात्यात सुद्धा खूप छान सुधारणा होते. असे आहेत मनी प्लांटचे घरात ठेवायचे फायदे. जर त्याचे पाने सुकले तर सावकाश काढा, म्हणजे असं उपटून काढू नका, कारण मनी प्लांट हा पैशाचा प्लांट म्हणलेला आहे. तुम्ही जर वाढले तर सावकाश कैंचीने कट करून काढा. असे आहेत घरात मनी प्लांट लावायचे फायदे. Shree swami samarth.